नमस्कार मित्रांनो, आज आपण अशी घटना पाहणार आहोत जी ऐकून अंगावर काटा येईल. 5 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून खून आणि आरोप तब्बल 18 वर्ष फरार. पण म्हणतात ना, गुन्हेगार कितीही हुशार असला तरी कायद्यापासून सुटू शकत नाही. चला तर मग संपूर्ण प्रकरण समजून घेऊया. ही घटना 2007 सालची आहे. उत्तर प्रदेशात राहणाऱ्या एका 5 वर्षाच्या मुलीचे अपहरण करण्यात आले. चॉकलेट देण्याच्या बाह्याने आरोपीने तिला फसवले आणि त्यानंतर तिच्यावर अमानुष अत्याचार करून गळा आवळून तिची हत्या करण्यात आली. ही घटना इतकी भयंकर होती की संपूर्ण परिसर हादरून गेला. पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला, पण आरोपी घटनास्थळावरून फरार झाला. पोलीस अनेक वर्ष आरोपीचा शोध घेत होते, पण तो नाव बदलून, ठिकाण बदलून कायद्याच्या नजरेतून दूर राहत होता. 18 वर्ष इतका मोठा काळ तो मोकळेपणाने फिरत होता आणि पीडित कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत होतं. अखेर पोलीसच्या विशेष पथकाने गुप्त माहितीच्या आधारे आरोपीला उत्तर प्रदेशातून अटक केली. जुना गुन्हा पुन्हा उघडकीस आला आणि आरोपीला बेड्या ठोकण्यात आल्या. हे दाखवून देतं की गुन्हा कितीही जुना असो, कायदा उशिरा का होईना पण न्याय देतोच. मित्रांनो, अशा घटनांनी समाज हादरतो, पण न्याय व्यवस्थेवरचा विश्वासही मजबूत होतो. तुम्हाला काय वाटतं, 18 वर्षांनंतर मिळालेला न्याय पुरेसा आहे का? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.